नमस्कार बाबा.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
शिवाजी भाऊसाहेब लेंडे.
हां.
नांदूर खंदरमाळ.
हां.
तालुका संगमनेर.
हां, जिल्हा?
नगर.
अहिल्यानगर. हां.
नगर.
बरोबर. तर दादा, आज आपण आपल्या या कांद्याच्या प्लॉटमध्ये आलो आहे, बरोबर?
हा.
तर मला सांगा, साधारणतः हा कांदा आहे आपला, हा किती दिवसाचा कांदा झालेला आहे?
हा जवळजवळ झाला दीड पाऊन दोन महिन्याचा.
हा, म्हणजे दीड ते पावणे दोन महिन्याचा कांदा आता कंप्लीट झालेला आहे, बरोबर?
हा हा.
तर अ, कांदा या पिकासाठी तुम्ही काय केलेले आहे, आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये कांदा स्पेशल, गोदावरी, कृषी समृद्धी, silicon, P D M potash, प्रोम आणि कृषी मॅक्स हे तुम्ही काय केले, कांद्याला जो आपण हे आंबोनीच्या प्रेडला डोस देतो त्या प्रेडला तुम्ही ते खाली टाकलेली आहे, बरोबर?
हा हा.
तर मला एक सांगा, ज्या प्रेडला आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं तुम्ही कांदा या पिकासाठी वापरली, तर दादा ते वापरल्याच्या नंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
मेजरमेंट दांडा जाड झाला.
हा.
पात हिरवीगार टाईट.
हा, म्हणजे दांडा कांद्याचं जर खाली जर पाहिलं ना पोगर, तर एकदम जाड प्रकारे, म्हणजे पूर्ण जाड झालेलं आहे, बरोबर?
हा.
आणि महत्त्वाचं काय झालं, कांद्याची नाही जर पात पाहिली ना प्रत्यक्षात एकदम कडक पाती, पाथामध्ये लूजपाना नाही, बरोबर?
कडक पात. शेंडा शेंडा धरला एकदम.
हा, शेंडा पण धरलेला आहे, काळोखी.
हा हा.
महत्त्वाचं काय आहे, आता जर प्रत्यक्ष जर पाहिलं ना झाडाला चांगल्या प्रकारे काळोखी पण आहे आणि कडक पाती, लूज पात नाही कांद्याची, बरोबर?
हा.
तर साधारणतः तुम्ही किती वर्षापासून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरताय बाबा?
हे जवळजवळ तीन तीन ते चार वर्ष झालेत.
हा, म्हणजे मागच्या पिरियडला तुम्ही कांद्यालाच वापरलं होतं मागच्या वर्षी पण, बरोबर?
मागल्या वर्षी वापरलं.
हा, म्हणजे पावसाळी कांद्याला आणि उन्हाळी कांद्याला दोन्ही कांद्यांसाठी वापरले.
वर्षी आम्ही तुमचेच खतं वापरतो.
हा, म्हणजे दोन तीन वर्षापासून तुम्ही हीच खतं वापरताय, बरोबर?
वर्षापासून.
आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरून तुम्ही समाधानी आहात बाबा?
हा.